समांतरभुज चौकोन काढायचा आहे. संलग्न बाजू व त्यामधील कोन दिला असता समांतरभुज चौकोन काढणे. प्रश्न: सहा सेंटीमीटर व चार सेंटीमीटर संलग्न बाजू व त्यामधील कोन पंचावन्न अंश असणारा समांतरभुज चौकोन काढा. पहिल्या प्रथम जी मोठी बाजू आहे ती आपण काढून घ्यायची, सहा सेंटीमीटर. ती काढल्यानंतर पहिल्या बिंदूवरून आपल्याला पंचावन्न अंशाचा कोन काढायचा आहे. पन्नास आणि साठच्या मध्ये तो लघु कोन असल्यामुळे तो छोटा आला पाहिजे. अशा पद्धतीने पंचावन्न अंशाचा कोन आपण काढायचा आहे. तो कोन काढल्यानंतर त्याला नावं द्यायची ए बी आणि कोन ए पंचावन्न अंशाचा. अशा पद्धतीने नावं दिल्यानंतर कंपासमध्ये चार सेंटीमीटर अंतर घ्यायचे. दुसरी बाजू जी समांतरभुज चौकोनाची ती चार सेंटीमीटर, आणि समोरासमोरच्या बाजू समान असतात. ए बिंदूवर कंपास ठेवून चार सेंटीमीटर अंतरावर खूण केली, तिथं डी बिंदू मिळालेला आहे. नंतर कंपासमध्ये तेच अंतर ठेवून बी वरून वरच्या बाजूला कंस केला चार सेमी अंतरावर. नंतर त्या कंसाला ए बी अंतर म्हणजे सहा सेमी अंतर घेऊन छेदायचं आहे. अशा पद्धतीने तिथं सी बिंदू मिळाला. डी सी आणि बी सी हे दोन बिंदू जे आहेत ते आपल्याला जोडायचे आहेत. काळ्या पेनचा वापर आपण करत आहोत. चौकोन काढण्यासाठी काळा पेन वापरला तरी चालेल. फक्त कंस वगैरे जे करायचे आहेत कच्चं काम म्हणजे ते मात्र पेन्सिलमध्येच ठेवायचं, ते काही काळ्या पेनने करायचं नाही. धन्यवाद.